8 रोजी महाराष्ट्र स्वतंत्र राज्य बनले. मराठी भाषेला राज्याची अधिकृत भाषा म्हणून मान्य केले गेले. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले गेले आहेत. कुसुमाग्रजांची मराठी साहित्य क्षेत्रात नाटककार, कथाकार, कादंबरीकार, कवी आणि समीक्षक म्हणून ख्याती आहे. मराठीचा सन्मान वाढवण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यात विवेक सिंधू हे मराठी भाषेतील पहिले ग्रंथ देखील तेवढेच कारणीभूत आहे. मराठी भाषेचा गौरव नृत्यातून आपल्या समोर सादर करण्यासाठी आपल्यापुढे येत आहेत इयत्ता 9वी अ चे विद्यार्थी बाल कलाकार आणि गीताचे बोल आहेत माय मराठी.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची, भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्याची, योद्धांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, वंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, खुलते फुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीताचे हे झाड पुढे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, भारुनी सारे जाते, रसिकांसाठी आसू आणि हसू देऊन जाते.
हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझं नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानतो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
असे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सुखाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी तारा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव तंत्राचा, गौरव मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी जगत दीपाचा. हा गौरव सुखाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी तारा जपणाऱ्याचा.